नमो आदेश जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. <clears throat> माऊली हो, आज आपण शाबरीमधला एक अजून सिद्ध मंत्र, बंधन विधीचा एक मंत्र आहे जो आपण आज बघणार आहोत. आपण पहिले मंत्राचा उच्चार बघूया आणि मग त्याचं काय फायदे होतात ते बघूया. <clears throat> मंत्र असा आहे: कालीमाई सत्त की सवाई, काली माई सत्त की सवाई, 1.25 लाख में चढ़ी कढ़ाई, चढ़ी कढ़ाई सीरी होए, आग बांधू अगिया बेताल बांधू, पीर पैगंबर बांधू, माई पुता ओझा बांधू, न बांधे तो नौना चमारन की आन, इस्माईल जोगी की आन, शब्द साचा पिंड काचा, फुरो मंत्र ईश्वरो वाचा. अशा पद्धतीचा हा मंत्र आहे. तर ह्या मंत्राच्या सिद्धी केल्यानंतर तुम्ही जसं इथे म्हटलेलं आहे, हा शाबरीमधला सिद्ध मंत्र आहे, हिंदीमध्ये दिलेला आहे. कढाई से लेकर चोर तक, म्हणजे इथे कढाईचा अर्थ असा आहे, एखाद्याचा व्यवसाय बांधणे, एखाद्याचा चालू धंदा बांधणे, त्याच्या अर्थाने इथे कढाई म्हटलेला आहे. आणि चोर तक म्हणजे एखाद्या ठिकाणी चोरी पण होत असेल तर तिथली चोरी होणंसुद्धा थांबवू शकता, किंवा एखादा खरंच तुम्हाला माहिती की हा चोर आहे आणि त्यांनी थांबावं, तर कढाई से लेकर चोर तक. स्त्री, एखाद्या महिलेला पण ह्या मंत्राद्वारे बंधन करता येऊ शकतं. भागता हुआ मनुष्य म्हणजे एखाद्या गोष्टीपासून पळणारा मनुष्य असेल त्यालासुद्धा तुम्ही बांधू शकता. भूतप्रेत म्हणजे जे काही बाहेरील बाधा वगैरे असेल त्यांनाही बंधन करू शकता. आणि ज्वरादी, ज्वरादी म्हणजे ज्वर, जे काही ताप वगैरे असेल त्या सर्व तापांना वगैरे सुद्धा तुम्ही आळा घालू शकता. तर असा हा अनुभवसिद्ध मंत्र आहे शाबरीमधला, जो तुम्ही करून बघू शकता. कुठल्याही शुभ मुहूर्तावर ह्या मंत्राचं आवर्तन करायचं आहे. मंदिरात केलं, शिवमंदिरात केलं तर उत्तम. ते शिवमंदिर नदीकिनारी असेल तर सर्वात उत्तम. तर तुम्ही हा मंत्र करून बघू शकता माऊली हो, याचा अनुभव घेऊ शकता. <clears throat> आणि हा मंत्र चालवायचा असा आहे, जेव्हा तुमचा हा मंत्र 1000पेक्षा जास्त वेळा जपून होईल एखाद्या शुभ मुहूर्तावर आणि चांगल्या ठिकाणी, त्याच्यानंतर तुम्ही हा तुमच्या समोर एखादा बाधित व्यक्ती आला तर त्याला तुम्ही ह्या मंत्राने भारलेलं पाणी देऊ शकता, किंवा या मंत्राने म्हणून एखाद्या धाग्याला गाठ मारून तो धागा त्या व्यक्तीला तुम्ही घालायला देऊ शकता. आणि बाकीचे जे काही त्याच्यामध्ये उल्लेख असलेलं, जसं कढाई बांधू वगैरे, <clears throat> स्त्री बांधू, ह्याविषयी काही मी सध्या सांगत नाही, कारण तो याचा दुरुपयोग नको व्हायला म्हणून त्याविषयी जास्त चर्चा न केलेली बरी. आणि हे शक्यतो एखाद्या गुरुच्या मार्गदर्शनाखाली करा. शाबरीचे सर्व मंत्र जे आहे ते गुरुच्या मार्गदर्शनाखाली व्हावे असा शाबरीतला नियमच आहे. <clears throat> तर मी हे मंत्र फक्त तुमच्या लोकांच्या माहितीसाठी पोस्ट करत आहे. भेटूया नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.